नमस्ते, प्रथम तुमचे नाव,
नमस्ते. अं, माझे नाव बाळकृष्ण शहाजी शिंदे,
गाव,
गाव आरबळी, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका, जिल्हा, Mobile number.
आठ डबल झिरो सातशे सत्तेचाळीस ब्याऐंशी पासष्ट.
ओके. तुमचं इथं क्षेत्र किती आहे टोटल?
हे क्षेत्र दोन एकर बागाचं क्षेत्र आहे.
किती वर्षापासून बाग करता तुम्ही?
अं, एक आठ वर्ष झाली बाग करतो.
आठ वर्ष.
हा.
तर आता किती दिवस झाले प्लॉटला?
प्लॉटला एक नव्वद दिवस झाले कंप्लीट.
नव्वद दिवस झाले. तर तुम्ही स्टेप ऑर्गॅनिका प्रायव्हेट लिमिटेडचं कोणता मॉलिक्युल आणलेला?
ते ग्लोब.
ग्लोब.
हा, ग्लोब हे औषध
अं, कशासाठी आणलेलं?
ते साईज, झाडाला साईज आणि आकार वाढायसाठी आणले, गोल आकार यायसाठी.
अच्छा, तर तुम्हाला अं, त्याचे रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट इतर औषधापेक्षा त्याचा रिझल्ट आपल्याला बरा वाटला आणि साईज पण आलेली आपल्या बागेला.
तर तुम्ही ओके. तर तुम्ही आठ वर्षापासून इतर जी टॉनिक वापरत होता त्या टॉनिक मध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
हो, जरा फरक, बराचसा फरक आहे. इतर औषधापेक्षा ह्या ग्लोब औषधाचा फरक पडलेला आहे.
की साईज त्या स्टेजला नव्वद दिवसाच्या अं, ह्याच्यात साईज वगैरे कशी, म्हणजे मागच्या स्टेजमध्ये आणि आताच्या ह्याच्यामध्ये कसा फरक वाटतो तुम्हाला?
हो हो, फरक पडलेला आहे. हे म्हणजे इतर औषधानं साईज लगेच येत नव्हती, पण दोन स्प्रेमध्ये आपल्याला साईज हवी तशी आलेली आहे.
हम्म.
आता नव्वद दिवसामध्ये आपल्याला पाहिजे तसा आकार आणि साईज आलेली आहे.
ओके. तर तुम्ही अं, इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकताल तुम्ही की बाबा ग्लोब बद्दल?
तशी गॅरंटीनं हमखास सांगू शकतो की ग्लोबच वापरा, कारण ह्या म्हणजे बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आलेला आहे आणि आपल्याला पाहिजे तशी शायनिंग मालाची मिळून गेलेली आहे.
फुगवण.
फुगवण क्षमता अं, व्यवस्थित होईल या कारणासाठी आपण ही ग्लोबच वापरा म्हणून सांगू शकतो गॅरंटी हमखास.
ओके. तर अं,
पाटील हे आणि तुम्ही ग्लोब आपल्याला म्हणजे बागेसाठी अवेलेबल करून दिलं आणि योग्य ते आपल्याला सल्ला दिला, त्याबद्दल पाटील साहेब तुमचं आपण आभार मानतो.
हं. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके.